सात गाड्या, चौदा बैल, असंख्य सुट्टी मेकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. कोण होतोय पहिल्या सेमीत गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं बुलट आणि लक्ष आहे, पड्याल टिटवी आणि भारत आहे. अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. संघर्ष योद्धा म्हणून ज्यावेळेला लागलं पाहिलं जातंय असा हा संघर्ष योद्धा. सेमीफायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेला संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला मोरिया प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला हरिभक्त परायण.